नमस्कार, मी गणेश माले आपणा सर्वांचं रिझनिंग बाय गणेश माले या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत करतोय. बघा विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी एक योजना आणलेली आहे जिला ladka bhau yojana या नावाने आजकाल ओळखतायत. तर ही योजना काय आहे, योजनेचं स्वरूप काय आहे, कोणाला या योजनेचा फायदा होणार आहे, ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये इथे आपण जाणून घेणार आहोत. पटापट लिंकला शेअर करा आणि जे विद्या जे आपले व्हिडिओ पहिल्यांदा बघत असतील, आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आले असतील, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. बघा, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना जी आहे त्याचं एक उद्दिष्ट असं आहे की उमेदवारांना उद्योजकाकडे प्रत्यक्ष कार्य प्रशिक्षणाद्वारे रोजगारक्षम करणं. ठीक आहे. आता या योजनेसाठी आर्थिक तरतूद जी करण्यात आलेली आहे ती आहे पाच हजार पाचशे कोटी एवढा निधी जो आहे तो उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आणि या योजनेचा फायदा जे विद्यार्थी बारावी पास आहेत किंवा बघा डिप्लोमा होल्डर्स आहेत किंवा I T I केलेले असतील किंवा पदविका ज्याला आपण डिप्लोमा म्हणतोय पदवीधर असेल किंवा पदव्युत्तर पदवीधर असेल, तर अशा सर्वांना या योजनेचा फायदा घेता येणार आहे. तर बघा या योजनेचं स्वरूप काय आहे. बघा, उद्योजकांना त्यांच्या उद्योगासाठी आवश्यक असणारं मनुष्यबळ कार्य प्रशिक्षण म्हणजे इंटर्नशिपद्वारे उपलब्ध करून देण्यात येईल. आता या योजनेचा फायदा सर्वांना होणार आहे का? तर नाही. बघा, जे उमेदवार आहेत जे उमेदवार आहेत जे इंटर्नशिप करणार आहेत त्या इंटर्नशिपच्या सहा महिन्याच्या कालावधीमध्ये त्यांना हा स्टायपेंड देण्यात येणार आहे. म्हणजे हा सरसकट योजनेचा फायदा सर्वांना नाही आहे. जे प्रशिक्षणार्थी असतील त्यांना सहा महिन्याच्या कालावधीसाठी हे स्टायपेंड जे आहे ते देण्यात येणार आहे, हे लक्षात घ्या. ओके. आता जे विद्यार्थी ज्यांचं शिक्षण सुरू आहे त्यांना या योजनेचा फायदा होणार नाहीये. ओके, चला तर आता या योजनेचे ठळक वैशिष्ट्य आहेत. बघा, बारावीवाले, I T I, पदविका, पदवी व पदव्युत्तर शैक्षणिक पात्रता धारण करणारे जे रोजगार इच्छुक उमेदवार आहेत त्यांना रोजगार dot Mahaswayam dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन त्यांचे ऑनलाईन पद्धतीने नोंदणी करायची आहे. आता ज्या म्हणजे जे प्रकल्प असेल किंवा जे उद्योग आहेत, स्टार्टअप्स आहेत, ज्यांना ज्यांना मॅनपॉवर रिक्वायर्ड आहे ते देखील याच वेबसाईटवर रजिस्ट्रेशन करणार आहे. त्यांची जी डिमांड आहे की मागणी किती आहे, किती कॅन्डिडेट्स रिक्वायर्ड आहेत, त्यांची डिमांड इथे येणार आहे. ओके. आणि सुमारे दहा लाख इंटर्नशिप जे आहे ते प्रत्येक आर्थिक वर्षात दहा लाख इंटर्नशिप या ठिकाणी या योजनेच्या माध्यमातून उपलब्ध होतील. म्हणजेच संधी दहा लाख लोकांना प्रत्येक आर्थिक वर्षात मिळणार आहे, हे देखील आपल्याला इथे दाखवून दिलेले आहे. तर आता या योजनेअंतर्गत जे इंटर्नशिपचा कालावधी सहा महिने आहे, या कालावधीसाठी उमेदवारांना शासनामार्फत विद्यावेतन देण्यात येणार आहे. आणि हे विद्यावेतन किती आहे तर बघा, बारावी पास जे उमेदवार आहेत त्यांना सहा हजार रुपये प्रतिमाह विद्यावेतन भेटेल. I T I किंवा पदविका ज्यांनी केलेलं आहे त्यांना आठ हजार आणि पदवीधर किंवा पदव्युत्तर पदवीधर जे असणार आहेत त्यांना दहा हजार रुपये प्रति महिना हे प्रशिक्षण कालावधीमध्ये स्टायपेंड भेटणार आहे. ओके, आता बघा कोण कोण या ठिकाणी एलिजिबल आहे. ज्या उमेदवारांचं वय अठरा मिनिमम आहे आणि कमाल वर्ष मॅक्झिमम पस्तीस वर्षापर्यंतचे जे उमेदवार आहेत ते अर्ज करू शकतात. त्याचप्रमाणे किमान शैक्षणिक पात्रता बारावी पास, I T I किंवा पदविका, पदवीधर किंवा पदव्युत्तर असावे. महाराष्ट्र राज्याचं डोमेसाईल सर्टिफिकेट त्याच्याकडे असावं किंवा तो महाराष्ट्र राज्याचा अधिवासी असावा. त्याच्यानंतर बघा त्याची आधार नोंदणी झालेली असावी. बँक खात्यामध्ये बघा त्याचे जे आधार जे आहे ते आधार संलग्न केलेलं असावं. त्याचप्रमाणे त्याने रोजगार dot Mahaswayam dot G O V dot in या संकेतस्थळावर नोंदणी केलेली असावी. तर हे या ठिकाणी या उमेदवारांची पात्रता आपल्याला इथे बघायला भेटते. तर जे जे उमेदवार या पात्रता फुलफिल करतायत त्यांनी रजिस्ट्रेशन करायचं आहे. ओके, आणि लवकरच आपण रजिस्ट्रेशनच्या बाबतीतचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ घेऊन येणार आहोत, जेणेकरून सर्वांना माहिती पडेल की कशा पद्धतीने आपण रजिस्ट्रेशन करू शकतो आणि या योजनेचा लाभ घेऊ शकतो. तर सर्वांना एक गोष्ट क्लिअर झाली असेल की सरसकट ही योजना नाहीये. जे इच्छुक उमेदवार आहेत, जे प्रशिक्षण घेणार आहेत, त्याच वेळेस सहा महिन्याचा जो प्रशिक्षणाचा कालावधी आहे त्यावेळेस तुम्हाला जे डायरेक्ट बेनिफिट जे आहे ते तुम्हाला भेटणार आहे. तुमच्या अकाउंटमध्ये हे स्टायपेंड जे आहे ते जमा होणार आहे. ओके, व्हिडिओ आवडले असेल व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Thank you.